मनोरंजन विश्वातील दोन महानायक म्हणजे अभिनेते Nilu Phule आणि अभिनेते ashok saraf. दोघांनीही आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. अशोक मामांनी आपल्या विनोदाने प्रेक्षकांचं मन जिंकलं, तर Nilu Phule यांच्या खलनायकी भूमिका तितक्याच गाजल्या. म्हणूनच या दोन्ही कलाकारांना मराठी मनोरंजन विश्वातील महामेरू समजलं जातं. आज Nilu Phule आपल्यात नसले तरी त्यांच्या आठवणी, त्यांचे किस्से कलाकार मंडळी आवर्जून सांगत असतात. आजचाही किस्सा असाच धमाल आहे. हा गमतीशीर प्रसंग घडलाय अभिनेते किरण माने यांच्यासोबत. अभिनेते किरण माने म्हणजेच मराठी मनोरंजन विश्वातील एक गाजलेलं नाव. कधी आपल्या राजकीय भूमिकांमुळे तर कधी आपल्या समाज माध्यमांवरील पोस्टमुळे ते कायम चर्चेत असतात. सध्या सुरू असलेल्या सिंधुताई माझी माई या मालिकेत त्यांनी सिंधुताईंच्या वडिलांची भूमिका साकारली होती. या व्यतिरिक्त किरण यांनी आजवर अनेक मालिका, नाटक, चित्रपट यातून दिग्गज कलाकारांसोबत काम केलं आहे. त्यापैकीच दोन दिग्गजांचा हा किस्सा आहे, ते म्हणजे अशोक मामा आणि Nilu Phule. किरण माने यांनी अनेकदा अशोक मामा आणि Nilu Phule यांच्या भेटीचे किस्से सांगितले आहेत. तसाच हा किस्सा आहे जेव्हा Nilu Phule किरण माने यांच्या घरी गेले होते. किरण माने हे मूळचे सातारचे. एकदा त्यांच्या घरी Nilu Phule यांनी भेट दिली. आपल्या नातवाच्या घरी चक्क Nilu Phule येऊन गेले ही बातमी त्यांच्या बारामतीच्या आजीला म्हणजे आईच्या आईला समजली. ही बातमी कळताच किरण माने यांची आजी चांगलीच संतापली. आजी म्हणाली, किरण, त्या अशोक सराफशी दोस्ती कर बाबा, पण त्या निळू फुल्याच्या नादाला काही लागू नको, लई बेकार आहे त्यो, तसली संगत लई वंगाळ असती बाबा. दरम्यान अशोक मामाही किरण मानेंकडे येऊन गेले होते. त्यामुळे ashok saraf यांच्याशी मैत्री कर, पण Nilu Phule यांच्यापासून लांब राहा अशा शब्दात आजीने त्यांना खडसावलं होतं. कारण त्यावेळी Nilu Phule आणि ashok saraf यांचे बरेच चित्रपट गाजले होते. शिवाय Nilu Phule यांच्या खलभूमिका आणि बाईवाड्यावर या हे प्रकरण भलतंच गाजलं होतं. त्यामुळे पडद्यावर लफंगीगिरी करणारा हा माणूस खऱ्या आयुष्यातही तसाच आहे अशी पूर्वीच्या लोकांची समजूत होती. किरण माने यांच्या आजीला देखील सिनेमातलं सगळं खरं खरं वाटायचं. किरण माने यांनी एका पोस्टमध्ये याचा उल्लेख केला होता. शिवाय हे सगळं खोटं असतं ग आजी असं त्यांनी आपल्या आजीला अनेकदा समजावलं, पण तिला ते काही पटलं नाही असंही ते आवर्जून सांगतात. Nilu Phule इतके प्रतिभावान होते की त्यांच्यासारखा नट शोधूनही सापडणार नाही अशी त्यांची ख्याती होती. म्हणूनच त्यांच्या खलभूमिका आणि बाई वाड्यावर या हे वाक्य लोकांना अगदी खरं खरं घडतंय असंच वाटायचं. अशा भूमिकांमुळे Nilu Phule यांना अनेकदा गमतीशीर प्रसंगांना सामोरे जावं लागल्याचंही ते अनेकदा सांगायचे. पण पडद्यावर त्यांनी ज्या पद्धतीच्या भूमिका साकारल्या त्यापेक्षा Nilu Phule यांचं खऱ्या आयुष्यातलं व्यक्तिमत्व पूर्णतः वेगळं होतं. अत्यंत संवेदनशील, विचारी, महिलांचा आदर करणारे असे Nilu Phule होते. शिवाय ते सामाजिक कामातही प्रचंड सक्रिय असायचे. त्यामुळे नट म्हणून आणि माणूस म्हणूनही Nilu Phule यांची उंची आभाळा एवढी होती.